11 ते 20 खाली पळाय गेला. 21 ते 30 वाले गाड्या झोपून तयार राहा. सुटला गाडी क्रमांक 12 या मैदानातून सुटला आणि 12 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इकडे आड्याल पांगारे बंधू, त्याच्या पड्याल तिकडे वडकी करत, त्याच्या पड्याल तिकडं बिहुरीकर पळतायत. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर अप्पा ड्रायव्हर कारुणकर.
गट क्रमांक 11 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली अर्जुन आणि सोन्याची. या अर्जुन बैलाच्या मालकीन सहभागी होती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी अर्जुन पाल आणि त्याला ऋतुजा गोरक्षेठ मांगडे मांगडेवाडीकरांचा सोन्या पाला. त्याबद्दल या ठिकाणी यांच्यावरून या ठिकाणी 500चं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन त्यांना 500चं बक्षीस आलं आहे. सचिन मामा आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवाड.